नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलंय आणि आपण सर्वांनी आता टायटलसुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहेत त्यांच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, जी अपडेट आपल्या सर्वांसाठी सध्याच्या घडीची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता घेऊन आली आहे. या अपडेट अनुसार आता फेब्रुवारी महिन्यात आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात तीनशे रुपयांची तेजी ही कमीत कमी येताना दिसणार आहे. मग अशा परिस्थितीत सामान्य कांदा उत्पादक जो कास्तकार बांधव आहे तो सध्या विचारायला लागलाय की असं काय घडताना दिसणार आहे आम्हाला फेब्रुवारी महिन्यात की ज्याच्यामुळे कांद्याच्या बाजारभावात कमीत कमी तीनशे रुपयांची तेजी येऊ शकते. आणि जर कांद्याच्या बाजारभावात फेब्रुवारी महिन्यात तीनशे रुपयांची तेजी आली तर मग या तेजीत कांद्याचा बाजारभाव हा फेब्रुवारी महिन्यात कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो? जर हाच सवाल तुमच्या मनात या ठिकाणी निर्माण झाला असेल आणि किंबहुना जर याच प्रश्नाचा आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर कृपया करून याच्यासाठी आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत इथं पाहावा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा जो अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे तो पोहोचविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून इथं नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सातत्यानं पाहावयास मिळत राहतो. तर जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांसाठी सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की ज्या क्षणाची आपण सर्वजण वाट बघत होतो तो क्षण आता या ठिकाणी येऊन ठेपलाय. कारण जो येणारा महिना आहे म्हणजे जो फेब्रुवारीचा महिना आहे तर या महिन्यात कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे तीनशे रुपयांची तेजी. पण इथं प्रश्न उद्भवलाय की असं काय घडताना दिसणार आहे आम्हाला फेब्रुवारी महिन्यात की ज्याच्यामुळं कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे तीनशे रुपयांची तेजी. आणि जर ही तीनशे रुपयांची तेजी फेब्रुवारी महिन्यात आली तर या तेजीत आपण कांदा विकायचा का मग आणखीन तेजी येणार या आशेवरती थांबायचं? चला, हा सर्वात महत्त्वाचा जो यक्ष प्रश्न याचंही तुम्हाला उत्तर देऊन टाकतो.
तर सर्वात प्रथम या प्रश्नाचं उत्तर घेऊयात की अचानक फेब्रुवारी महिन्यात कांदा बाजारभाव वाढीचे संकेत कशामुळे मिळत आहेत. तर लक्षात घ्या मित्रांनो, दिवाळीनंतर आपल्याकडे रब्बी हंगामातील कांदा लागवड होत असते. पण अशा परिस्थितीत आपण जर बघितलं तर पोळ्याच्या आसपास जी कांदा लागवड झाली होती त्यानंतर खूप जोराचा पाऊस आला आणि हा जो जोराचा पाऊस आला त्यानं कांद्याचं पीक उद्ध्वस्त केलं. म्हणून आपल्याला जे कांद्याचं पीक हे या ठिकाणी फेब्रुवारी महिन्यात येताना दिसणार आहे ते कमी येताना दिसणार आहे. म्हणजे एक तर लागवड कमी झाली, त्यानंतर अतिरिक्त पाऊस झाला आणि त्याच्यामुळे कांद्याच्या उगवणीवरती आणि त्यानंतर वाढीवरती याचा प्रतिकूल परिणाम झाला. आणि एक महत्त्वाचं कारण आहे की ज्यामुळं फेब्रुवारी महिन्याच्या मध्यावरती कांद्याच्या आवकेत आपल्याला एक मोठा गॅप दिसणार आहे. आता हा जो गॅप असणार आहे हा गॅप कांद्याची बाजारभाव वाढ यासाठी अत्यंत अनुकूल आहे. मग जाणकारांच्या मते मागणी पुरवठ्यातील हा जो गॅप असणार आहे हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला फेब्रुवारीच्या मध्यावरती कमीत कमी तीनशे रुपयांची तेजी प्रदान करू शकतो आणि याच्यामुळे कुठेतरी जो कांद्याचा बाजारभाव हा सध्या बाराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल आहे तो अलगद आपल्याला चौदाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचताना दिसणार आहे. आणि शिवाय फेब्रुवारी महिन्यात भारतातून श्रीलंका आणि अरब देशांना कांद्याची निर्यात बऱ्यापैकी वाढणार आहे. हे सुद्धा कांदा बाजारभाव वाढीसाठी आणखीन एक महत्त्वाचं कारक ठरणार आहे. यामुळं आशा सोडू नका, फेब्रुवारीचा मध्य कांदा भावात तीनशे रुपयांची तेजी घेऊन येताना दिसणार आहे. विक्रीचा प्रश्न या ठिकाणी आपल्या मनात अनुत्तरित राहिला असेल तर लक्षात घ्या, फेब्रुवारी महिन्यात तीनशे रुपयांची तेजी आली तर जुना सर्व कांदा विकून टाका. नवीन कांदा जर एक दीड महिन्याच्या वर तुमच्याकडे साठवणुकीत राहत नसेल तर तोही विकून टाका, कारण खरी तेजी पंधरा एप्रिल नंतरच येताना आपल्याला दिसणार आहे. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग जो कांद्याचा बाजारभाव आहे तो कशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला दिसू शकतो याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या, ज्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. खूप खूप आभार.